जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो बघा, 4 फेब्रुवारीला माझा जो आहे सेकंड शिफ्टला पेपर होता. त्या पेपरमध्ये बघा, मी पुन्हा तुम्हाला सांगेन की त्यामध्ये बघा मॅथ कसा होता आणि GK GS reasoning कशी होती आणि कशा पद्धतीने पेपर येत आहे. ठीक आहे, मी रोजच्या रोज तुम्हाला सांगेन कशा पद्धतीने पेपर येत आहे आणि कुठले क्वेश्चन टफ येत आहेत आणि कुठले क्वेश्चन आपल्याला असे आहेत की ते एकदम सोपे आहेत, मॅथ प्रिव्हियस इयरप्रमाणे येत आहे का नाही येत आहे. ठीक आहे, पूर्ण जानकारी मी तुम्हाला देईन भावांनो. ठीक आहे, कारण माझा पेपर ऑलरेडी झालेला आहे आणि मला माहीत आहे स्वतःला की पेपर कसा आहे. की 2024 वाणी आता जे मुलं म्हणत आहेत की 2024 वाणी पेपर येतोय येतोय म्हणजे मॅथ येतोय, फक्त मॅथवर त्यांचं हे आहे, मॅथ येतोय का नाही येतोय, तर मी ते पूर्णपणे सांगेन. ठीक आहे, तर बघा 4 फेब्रुवारी सेकंड शिफ्टला माझा पेपर होता. माझा पेपर कसा येतोय, हार्ड आहे की सोपा आहे? तर पेपरबद्दल जर बोललो भावांनो, तर पेपर हा 2023 प्रमाणे पेपर येतो आहे. ज्यावेळेस ओपनची जी कटऑफ गेली 101 ओपनची कटऑफ गेली 97 आणि OBC आणि 97 EWS हा BSFची कटऑफ गेली. ठीक आहे, तरी असा हा पेपर येतो आहे की त्यामध्ये आपल्याला भावांनो की 2023 प्रमाणे गणित बोललं की 2023 प्रमाणे येतं आहे. हा गणितामध्ये असे बी 2-4 क्वेश्चन आहेत, 2 ते 3 क्वेश्चन तुम्हाला 2024 प्रमाणे 100% दिसतील गणितामध्ये. की जसा मला एक प्रश्न होता की 520 आहे, 520चा 10% विचारला होता, किती 520चा 10% फक्त हा एक प्रश्न होता. सरासरी याला काय भावानो टाईम लागणार नाही. आपण पेन बी जर सोडलं 520मध्ये सरळ सरळ आपण 52 जर मिसळून काढलं ना 572 उत्तर सरळ निघतो आपलं. आणि असा बी अजून एक क्वेश्चन होता की 6 अंकीची एक संख्या आणि 8 अंकीची एक संख्या होती, त्या दोन संख्यामध्ये भावांनो LCM विचारला होता दोन संख्याचा. आणि जर कोणाला डिव्हिजिबिलिटी रूल हा येत नसेल ना, तर तो भाऊ त्या ठिकाणी 100% आपला टाईम वेस्ट करतोय. डिव्हिजिबिलिटी तुम्ही करून जावा भावांनो, डिव्हिजिबिलिटी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. कारण मी स्वतः माझ्या शिफ्टला 3 ते 4 क्वेश्चन मी मॅथचे डिव्हिजिबिलिटी रूलनं सॉल्व केलेले आहेत. डिव्हिजिबिलिटी टाईम टेकिंग आहेत, फक्त त्यांना डिव्हिजिबिलिटी रूल लावा. खास करून 11चा डिव्हिजिबिलिटी रूल, 11चा, 8चा आणि हा 9चा. 9चा जर तुम्ही केला, 9मध्ये 3 बी मिसळून जाईल तुमचा हा 3, तर तुम्ही 100% डिव्हिजिबिलिटी रूल पाठच करून ठेवा. ठीक आहे, पाठच करून ठेवा, याचं कसं होईल काय नाही. तर LCM जे होता ते 8 अंकीमध्ये लास्टला 6 होता, 8 अंक म्हणजे 8 7 6 3 2 2, आणि 4 अंकीमध्ये 4 3 2 1 6, म्हणजे असं लास्टला 6 आणि तिकडे बी काय 1 6, 6 2 12, 2 ऑप्शन एकच चालू होतं त्यामध्ये. म्हणजे अख्खे बी असं 7 8 अंकी 7 8 अंकी होते ऑप्शनमध्ये बी एकच अंक चालू होता. त्यामुळे म्हणजे आपलं टाईम कसं उरेल मॅथ याच्याकडे लक्ष द्या. आणि प्रॉपरली पुण्यामध्ये काय आहे मी तुम्हाला अजून एक सांगेन, मागची जी एक्झाम झालेली असेल तो CGLचा असेल, CHSचा असेल, त्या ठिकाणी त्यांचे जे कम्प्युटर आहेत ते थोडीशी प्रॉब्लेम आहे. कशाची प्रॉब्लेम आहे मी तुम्हाला सांगेन. ते कॅम्प्युटरवरती ना काही मुलांनी पेन आणि सगळं हे केलेलं आहे, स्क्रीनला पेन वगैरे लावलेले आहेत, त्याच्यामुळं तुम्ही प्रश्न नीट वाचा.
पेननं काय होतं आपल्याला कधी 22 असते. माझं काय झालं होतं, एका कक्षामध्ये 48 मुलांचा औसत हा 22 आहे आणि शिक्षक त्यामध्ये सामील होतो आणि त्याच्यातून औसत जे आहे ते 23 होतो. तर शिक्षकचा औसत आयु किती हा विचारला होता. तर मी 48 गुणिले 52 करायच्या ऐवजी 48 गुणिले 52 घेऊन 3 मिनिट त्या एका प्रश्नाला गाठलं आहे. मी एका प्रश्नाला गाठला आणि मॅथचा एक क्वेश्चन आम्ही त्यामुळे तुक्का लावले, जो खपतचा क्वेश्चन आला होता. अशी चुका होते. त्यामुळे प्रश्न 100% तुम्हाला एक 3-4 सेकंद जास्त जाऊ द्या, कारण तुम्हाला मिनटाचा फरक नाही पडणार. 3-4 सेकंद आपले जास्त गेले त्यातून मिनटाचा फरक नाही होणार, व्यवस्थित तुम्हाला हे होईल. आणि आता तुम्ही जास्त नवीन काय शिकायला बघू नका, खास करून GK GSमध्ये, GKमध्ये तुम्हाला मी बोलेन की नवीन शिकू नका, ठीक आहे. तुम्ही आहे त्यामध्येच सुरळीत सुरळीतपणे त्याचा प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा चांगल्या पद्धतीनं. जे शास्त्रीय नृत्य आहेत, खास करून शास्त्रीय नृत्याची जितकं रिलेटेड काही संबंध असेल ते पूर्णपणे आर्ट अँड कल्चर करून घ्या. शास्त्रीय नृत्यमध्ये तुम्ही बघा की हा जे शास्त्रीय नृत्य आहे त्याच्याशी किती नृत्यांगना आहेत, जसं शोभना नारायण, रुक्मिणी देवी अरुंडेल, हे सगळे जे आहेत हे कथ्थक, केलुचरण महापात्र कुठल्या शास्त्रीय नृत्याशी संबंधित आहे, हे तुम्हाला येत असेल, मला माहीत आहे तुम्हाला येते, कुणालाच असं येत नसेल असं नाही, तरी पण मी म्हणतो एकदा रिव्हिजन करा. तरी पण माझा शोभना नारायण हा प्रश्न माझा स्वतः चुकलं आहे. शोभना नारायण संबंध कथ्थक आहे, मी स्वतः भरतनाट्यम लावून आलो आहे, चुकलं आहे. त्यामुळे म्हणतोय की रिव्हिजन करा, त्या ठिकाणी तुमचं चुकणार. जी तुम्ही असं आता ही म्हणताय ना मला तो येत आहे, मी त्याची काही गरज नाही, ते प्रश्नच तुम्हाला खाली आणतंय बघा. त्यासाठी जेव्हा मी आता पेपर देऊन आले म्हणजे मी जे चूक केले बाबा ते तुम्ही करू नका, हे एवढं सांगतोय मी फक्त. चांगल्या पद्धतीने पेपर द्या, ठीक आहे. सिलेक्शन यावर घ्यायचं असेल चांगल्या पद्धतीने पेपर घ्या. तरी भावांनो तुम्ही जे रिजनिंगचे आहे, रिजनिंगमध्ये भावांनो तीन प्रश्न 3 ते 4 टाईम टेकिंग क्वेश्चन आहेत, बाकी काही नाही. डाईस जे आहे ते चांगल्या पद्धतीने करा. डाईसवरनं 2 क्वेश्चन येत आहेत. रक्तसंबंध जे असतो A plus B C D असा ह्याच्यातून रक्तसंबंध येतात, त्याच्यात बी काही विषय नाही, सोपा येतो आहे, ठीक आहे. कोडिंग डिकोडिंग ही येतं आहे. आणि जो सेटिंग अरेंजमेंट आहे तो 8 व्यक्तींचा आला होता आम्हाला, की 4 व्यक्ती दक्षिणकडून 4 व्यक्ती उत्तरकडून, असा प्रश्न होता. आणि ती ABCD जे आहे अंग्रेजी वर्णमाला, ते ह्या अक्षर चेंज केल्यानंतर तो कुठल्या किती अक्षर चेंज होतील काय नाही, हा एक प्रश्न होता. आणि हिंदी जर म्हणलं भावांनो, हिंदी जे म्हणलं आता मी तुम्हाला हिंदीबद्दल सांगेन. हिंदीचं बी काही टेन्शन घेऊ नका, हिंदी व्यवस्थित आहे. आमच्या शिफ्टला तर हिंदीचा एकही प्रश्न व्याकरणचा आलेला नव्हता. व्याकरण अजिबात येत नाही, व्याकरण येत नाही अजिबात, तेवढं लोड घेऊ नका. आणि ज्या मुलांचं बघा मी सांगेन तुम्हाला, ज्या मुलांचा मागच्या भरतीमध्ये पहिल्या शिफ्टला पेपर होता, म्हणजे फर्स्ट डेला पेपर होता, असं कोणी जर भाऊ असेल तर भाऊ तुला नॉर्मलायझेशन जे आहे ते किती भेटला होता हे सांगा. आणि जर कोणाला माहीत असेल की फर्स्टला ज्यांचा पेपर होता, आता आमचा फर्स्टला पेपर होता, तर नॉर्मलायझेशन किती भेटतो हे मला तेवढं सांगा. ठीक आहे, कारण माझा जो स्कोअर भावांनो मी सांगेन की मी किती अटेम्प्ट केले, तर मी 79 अटेम्प्ट केलेले आहेत. ते एक मला GK GSमध्ये काहीच कळत नव्हतं, सोडून दिलं मी त्याला, राहू दे म्हणलं, कशाला काय 80ला 80 करायचं, एक कमी ठेवू म्हणलं, 79 केलं आहे मी. आणि त्यामध्ये मला असं वाटतं की 63 ते 65 क्वेश्चन मी पूर्ण चेक केलं, माझे ॲक्युरेट होतील. 20-25मध्ये मी माझा स्कोअर येईल 120 ते 125मध्ये रॉ स्कोअर. आता बघू 130वाला तर भावांनो मला वाटतं की त्याला काय ना काय भेटेल 130 प्लसवालं. तर तुम्ही चांगली तयारी करा तुमची. अजून बी ज्यांचा पेपर लेट आहे 4-5 दिवस वगैरे, अरे तुम्ही तयारी भावांनो बिंदास ॲनालिसिसचे व्हिडिओ दररोज बघा, काय रिलेटेड काय प्रश्न येतात काय नाही त्याबद्दल करा. हिंदीमध्ये व्याकरण येत नाहीत, विलोम शब्द हिंदीमध्ये खूप येत, विलोम शब्दांची तयारी खूप करा. हिंदीमध्ये विलोम शब्द कुणाला काय म्हणतात, आम्हाला उन्नतचा विलोम विचारला होता. ठीक आहे, विलोम शब्द तयारी करा. ठीक आहे, भेटू आता पुढच्या आपण असेच व्हिडिओला. मी रोज एक एक दोन एक दोन व्हिडिओ आणतच जाईल तुम्हाला, पेपर कसा येतोय, कशामध्ये पोरांना प्रॉब्लेम आले ते तुम्ही सुधारावा असं म्हणून. ठीक आहे, आपला पेपर तर आता झाला आहे, 10 मार्चपर्यंत आता वेट करू, आन्सर की येईलच, त्यामध्ये आपल्याला पूर्णपणे कळून जाईल. ठीक आहे, तर भेटू, जय हिंद.